तेवीस तारखेला आपल्या akole तालुक्यातील सुगाव या ठिकाणी जी अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली, फक्त akole तालुक्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या घटनेने प्रत्येकाला ज्याला ज्याला मनामध्ये सद्भावना आहेत, भावना आहेत अशा माणसाने हळहळ व्यक्त केली. आम्हाला आमच्या तालुक्यामध्ये तर कुठल्याही नागरिकाला अन्न त्या दिवशी गोड गेलं नाही, का तर त्या ठिकाणी सहा जणांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. बावीस तारखेला दोन जेडगुले बंधू त्या ठिकाणी पाण्यात वाहून गेल्यानंतर एक मृतदेह सापडला नाही म्हणून दुसऱ्या दिवशी एस डी आर एफचे जवान या ठिकाणी बोलवले गेले, त्यांचं पाचारण झालं. त्यांना मदत करायला आमचे बंधू गणेश देशमुख त्या ठिकाणी गेले. ते गेल्यानंतर ती दुर्दैवी घटना त्या ठिकाणी जी घडली त्याला जबाबदार कुठेतरी प्रशासन आहे, त्याला काही राजकीय लोकांचाही त्यात हस्तक्षेप आहे असा विचार आमच्या मनामध्ये आहे. आम्हाला त्याबाबत शंका आहे, कारण हा जो काही घटनाक्रम घडला त्यामध्ये जे रोटेशनचं पाणी सोडलं गेलं होतं ते थांबवणं शक्य होतं. हे काही कुठल्या महापुराचं पुराचं पाणी नव्हतं का जे थांबवणं शक्य नाही. चाक जर बंद केला असतं काही तासांसाठी तर तो जो एक मृतदेह बाकी होता तो नक्कीच लगेच भेटला गेला असता. आणि त्यात तो जो मृतदेह सापडला तो खाली कळसला सापडला, म्हणजे ज्या ठिकाणी शोधकार्य होतं त्या ठिकाणी ती बॉडी नक्कीच नव्हती. म्हणून हे जे काही घटना घडली याला जे जे लोक जबाबदार आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. तसेच हे जे परिवार आज उद्ध्वस्त झाले, खरं तर एस डी आर एफचे जवानही अतिशय गरीब परिवारातले जवान, तीस चाळीस हजार रुपये महिन्याची नोकरी करणारे ते जवान, त्यांचे परिवार आज उद्ध्वस्त होऊन गेले. त्यात काही जण तर तरुण होते, आत्ताच लग्न झालं होतं, ते एक जणाची बायको तर सहा महिन्याची आज प्रेग्नेंट आहे, त्यांचा परिवार उद्ध्वस्त झाला. आमचे गणेश देशमुख त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांची पत्नी आज कोमामध्ये गेली, त्यांचे लहान लहान लेकरं घरात आहेत. हे परिवार उद्ध्वस्त झाल्यानंतर त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी ही शासनाने घेतली पाहिजे, त्यांना भरीव अशी मदत झाली पाहिजे आणि मदतीसोबतच त्या गणेश देशमुख यांच्या परिवारातील एक जणाला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे, ही मागणी प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, अनेक गोष्टी आहेत की ज्या चुका प्रशासनाकडनं घडलेल्या आहेत. एस डी आर एफचं खऱ्या अर्थाने काम ते नाही की मृतदेह सापडवणं, त्यांचं काम आहे की जिवंत लोकांना आपत्तीमधनं वाचवणं. मग ते डोंगरात अडकलेले असतील, पाण्यात अडकलेले असतील किंवा एखाद्या वेगळ्या घटनेत अडकलेले असतील, परंतु या गोष्टीसाठी त्यांचं पाचारण का गेलं गेलं, कुणाच्या आदेशाने झालं, त्यांना धुळ्यावरनं का बोलवलं, नगरमध्ये आपत्ती व्यवस्थापनाची टीम का उपलब्ध नाही, हे सगळे प्रश्न विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी तहसीलदार महोदयांच्या दालनासमोर बसलो. काल सकाळी एक्झॅक्ट दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी मी तहसीलदार साहेबांना फोन केला, त्यांना सांगितलं की तालुक्यातील प्रमुख सर्व जे सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, आम्ही तुमच्याकडे उद्या सकाळी साडेदहा अकरा वाजता निवेदन देण्यासाठी आणि चर्चेसाठी येणार आहोत. ते बोलले मी उपस्थित राहील, काळजी करू नका, तुम्ही सगळेजण या. अशी चर्चा काल सकाळीच माझी तहसीलदार साहेबांसोबत झाली होती. या ठिकाणी सकाळी आल्यानंतर पण मी तहसीलदार साहेबांना फोन केला, साहेब आम्ही सगळेजण या ठिकाणी येतो. ते बोलले मी अर्ध्या तासात आलो. आता येऊन आम्हाला दोन तास झाले साहेब या ठिकाणी यायला आणि आम्हाला फेस करायला तयार नाही. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, आपण निधड्या छातीने फेस करा. कुणाच्या त्रुटी आहेत, कुणाकडनं चुका झाल्या आणि कुणामुळं या तरुणांचा मृत्यू झाला हे सगळं समोर आलं पाहिजे. यावर चौकशी समितीची नेमणूक झाली पाहिजे. त्यासाठी तहसीलदार असतील, प्रांत महोदय असतील, कलेक्टर असतील, या सगळ्यांनी याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सहभाग घेतला पाहिजे आणि हे जे परिवार उद्ध्वस्त झाले त्यांना आधार देण्याची भूमिका घेतली पाहिजे.
बावीस तारखेला akole तालुक्यामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. सुगाव येथे मूरघास करण्यासाठी आलेली आमची शेतकऱ्यांची मुलं त्या ठिकाणी आंघोळीसाठी नदीवर गेली आणि त्या ठिकाणी ते वाहत त्यांचा त्या ठिकाणी जीव गेला. एक मुलगा त्याच दिवशी सापडला, परंतु दुसरा मुलगा काही सापडत नव्हता. त्यामुळं स्थानिक पदाधिकारी असतील, स्थानिक ग्रामस्थ असतील किंवा प्रशासनाने एस डी आर एफच्या जवानांना त्या ठिकाणी बोलवलं आणि अत्यंत दुर्दैवी घटना, संपूर्ण महाराष्ट्राला दुःख व्हावे अशी घटना आपण सर्वांनी या हप्त्यामध्ये पाहिली. आमच्या सर्वांच्या मनामध्ये त्या झालेल्या घटनेबद्दल अत्यंत तीव्र भावना आहेत, कारण प्रशासनाच्या चुकीमुळं एस डी आर एफचे तीन जवान आणि आमच्या सुगाव गावातील गणेश देशमुख हा केवळ आणि केवळ प्रशासनाचा बळी आहे. मी अगदी जबाबदारीने बोलतो, तहसीलदारांच्या दारासमोर बसलेला आहेत. याचं कारण असं आहे, प्रवरा नदीपात्रात यापूर्वी वाहून गेलेल्या लोकांना शोधण्यासाठी चालू आवर्तन अनेक वेळा बंद केलेले आहेत. या तालुक्याचे माजी मंत्री आदरणीय पितळसाहेब पालकमंत्री असताना रंधा या ठिकाणी अनेक वेळा काही मुलं पडली, ती akole तालुक्यातल्या बाहेरची होती, तरीसुद्धा तत्काळ तत्कालीन अधिकाऱ्यांनी त्यावेळेस रोटेशन बंद केलेलं आहे. या रोटेशन काळामध्ये ही दोन मुलं दगावली. सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियावर सगळीकडे या बातम्या झळकत होत्या. प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत, जिल्ह्याच्या कलेक्टरांपर्यंत किंवा पालकमंत्र्यांपर्यंत या सगळ्या माहित्या जात होत्या. अनेक स्थानिक लोक, स्थानिक पदाधिकारी सांगत होते, चार तासाकरता जर रोटेशन बंद केलं तर पाण्याचा विसर्गाचा वेग कमी होईल आणि पर्यायाने जे काही मृतदेह आपल्या जवळ गेलेले आहेत ते तात्काळ सापडतील. परंतु दुर्दैवाने तसं झालं नाही. akole तालुक्याची भौगोलिक परिस्थिती ही नदी नदीपात्रांसाठी फार विचित्र आहे. आपला भाग डोंगराळ आहे, डोंगराळ भागातून सकल भागाकडे पाण्याचा वेग जास्त असतो हे माहीत असताना सुद्धा पाणी बंद न करण्याचा जो घेतलेला निर्णय आहे, ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या मंत्री महोदयांच्या प्रेशरखाली हा निर्णय घेतला ते ह्या चार लोकांच्या मृत्यू जबाबदार आहे असं आमचं स्पष्ट आमचा सगळ्यांचा आरोप आहे. कारण एस डी आर एफचे जवान ज्या ठिकाणी बोटी घेऊन गेले त्या ठिकाणच्या पाण्याचा जर वेग मोजला तर तो अत्यंत प्रचंड वेग होता. अशा धावत्या पाण्यामध्ये कधीही मृतदेह थांबत नाहीत. यापूर्वी सुद्धा जे जे लोक akole तालुक्याच्या नदीपात्रात बुडाले ते ज्या ठिकाणी ते बुडाले त्यापासून जवळपास एक किलोमीटर असेल, अर्धा किलोमीटर असेल किंवा सातशे आठशे मीटरवर त्यांच्या बॉड्या सापले सापडलेल्या आहेत. अशा प्रकारचा इतिहास राहिलेला आहे. मग आता खरा प्रश्न निर्माण होतो की पाणी बंद कुणाच्या आदेशावर केलं नाही? ज्या लोकांनी पाणी बंद केलं नाही ते या सगळ्यांच्या मृत्यू जबाबदार आहेत. मला आपल्या सर्वांच्या समोर काही गोष्टी जबाबदारीने सांगायच्या आहेत.
बारा बावीस मार्चला अकोल्याच्या नदीपात्रामध्ये शेतीसाठी आवर्तन सोडण्यात आलं. शेतीच्या आवर्तनाच्या कालावधीमध्ये साधारणतः एक ते सव्वा टी एम सी पाणी खर्ची घालण्याचा आतापर्यंत इतिहास राहिलेला आहे. भंडारदरा धरणाच्या निर्मितीपासून आतापर्यंत जास्तीत जास्त दीड टी एम सीचे रोटेशन हे शेतीच्या आवर्तनात झालेले आहेत. आणि मग हे आचारसंहितेच्या काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राजकारणाचा फायदा उचलण्यासाठी, केवळ आणि केवळ राजकारणाचा फायदा उचलण्यासाठी नेवासा असेल, श्रीरामपूर असेल, राहता असेल, या भागातले केटीवर चालू रोटेशनमध्ये भरले. मग कुणाचा आदेश होता? दीड टी एम सी पाणी तुम्ही वापरा, दीड टी एम सी सोडता तुम्ही जवळपास पावणे चार टी एम सी पाणी या चालू आवर्तनामध्ये बावीस मार्च त्या सत्तावीस मे इतका बावीस एप्रिल ते सत्तावीस मे इतक्या प्रदीर्घ काळामध्ये तुम्ही भंडारदरा आणि निळवंडे धरण रिकामे केलेत. केवळ पाण्याच्या हव्यासापोटी, केवळ पाणी चोरण्याच्या नादामध्ये तुम्ही आमच्या एस डी आर एफ जवानांचे तीन आणि आमचा सुगावचा गणेश देशमुख याचं त्या ठिकाणी मरण तुमच्या हव्यासापोटी झालेलं आहे. केवळ राजकारणाचे बळी आहेत. आणि म्हणून हे राजकारण कोणाचे आदेश झाले आहेत त्या लोकांचे राजीनामे मागण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं akole तालुक्याची आहेत. आणि मग आज या ठिकाणी सर्व पक्षीय लोक या सगळ्या संवेदना घेऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या पद्धतीचं राजकारण, दबावाचं राजकारण तुम्ही त्या ठिकाणी करतायत, खासदार लोखंडेंनी सुद्धा तुम्हाला फोन केला होता, नामदार बाळासाहेब थोरातांनी सुद्धा फोन केला होता, परंतु जलसंपदा मंत्र्यांनी त्या ठिकाणी ऐकलं नाही, जलसंपदा अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही. केवळ तुम्हाला त्या ठिकाणी पाणी वाहून न्यायचं होतं, खालच्या लोकांना खुश करायचं होतं. ही खुशमस्करीच्या नादामध्ये, पाणी चोरण्याच्या नादामध्ये तुम्ही अशा प्रकारचा हा मृत्यूचा तांडव तुम्ही संपूर्ण akole तालुक्याला नव्हे तर महाराष्ट्राला दाखवलाय. याची नैतिक जबाबदारी स्वीकारून पालकमंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. आणि जे दोषी अधिकारी आहेत, आचारसंहितेच्या काळामध्ये कालवा सल्लागार समितीच्या समोर पाणी वाटपाचं जे धोरण ठरलं होतं त्या धोरणाला वेशीवर टांगून तुम्ही ज्या प्रकारे मनमानी पद्धतीने धरणं रिकामी केली, त्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्या कार्यकारी अभियंता काळेसाहेब यांचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आज आम्ही या ठिकाणी करतो आहोत. ही जबाबदारीची मागणी आहे. याचा भविष्यात या संदर्भामध्ये संपूर्ण तालुका या प्रश्नासाठी लवकरच रस्त्यावर उतरेल. सुगाव ग्रामस्थांशी आम्ही चर्चा करणार आहोत, सुगावच्या नातेवाईक गणेशच्या नातेवाईक मंडळीशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि यासाठी काही निर्णायक भूमिका घेण्याची गरज आहे. मृत व्यक्तींच्या वारसांना त्या ठिकाणी भरपूर मदत मिळावी, गणेश आणि गणेशच्या परिवारातील कोणत्याही एका सदस्याला शासकीय नोकरीमध्ये त्या ठिकाणी सहभाग मिळावा, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने आमची राहणार आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.